तर आज आपण अजिबात गुळाचा पाक वगैरे न बनवता किंवा गूळ न वितळवता अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने अगदी कुणालाही सहज बनवता येतील, तोंडात टाकताच विरघळणारे असे आज आपण हे तिळाचे लाडू पाहणार आहोत. मकरसंक्रांती स्पेशल खूप सोपी रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी मस्त असे हे लाडू बनवून तयार होतात. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी सर्वात अगोदर आता आपण तीळ भाजून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. इथे मी एक कप पांढरे तीळ घेतलेले आहेत. तर हे इथे मी बिना पॉलिशचेच तीळ वापरलेले आहेत. अगदी मंद आचेवर आपल्याला मस्त खमंग असे हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. फार वेळ लागत नाही, सतत चमच्याने आपल्याला हलवत राहायचे आहे, म्हणजे अगदी एकसारखे असे तीळ भाजल्या जातात. तर हे बघा, अगदी एक ते दोन मिनिटातच तीळ मस्त असे भाजल्या जातात. छान तडतडायला लागले की लगेच आता आपण याला काढून घेणार आहोत. तर याला थोडंसं गार करून घेऊया. त्यानंतर आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. तर इथे बरोबर एक कप एवढे मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर जेवढे तीळ तेवढेच आपण इथे शेंगदाणेसुद्धा घेतलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा आपल्याला अगदी मंद आचेवर मस्त खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. आता फक्त तिळाचे सुद्धा तुम्ही हे लाडू बनवू शकता, पण तीळ शेंगदाणे घातले की ते चवीला अजून छान लागतात. तर हे बघा, शेंगदाणेसुद्धा मस्त खरपूस असे भाजून झालेले आहे. आता याला देखील काढून पूर्णपणे थंड करून घेऊया. तर शेंगदाणे पूर्णपणे गार झाल्यानंतर त्याची जी वरची साल आहे तिथे मी काढून टाकलेली आहेत. आता त्यानंतर थोडेसे शेंगदाणे एका वाटीमध्ये आपण साईडला काढून ठेवूया, जे आपण नंतर लाडूमध्ये पुन्हा वापरणार आहोत. आता उरलेले जे शेंगदाणे आहेत त्यासाठी एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये हे सर्व भाजलेले शेंगदाणे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आपण जी तीळ भाजून घेतली होती सुरुवातीला एक कप, ती सुद्धा यामध्येच आपल्याला घालायची आहे. आता यापैकी फक्त दोन ते तीन चमचे तीळ इथे मी साईडला काढून ठेवलेले आहे, जे आपण लाडूमध्ये पुन्हा नंतर वापरणार आहोत. तर थोडेसे शेंगदाणे आणि थोडी तीळ मी इथे साईडला काढून ठेवलेली आहे. आता फ्लेवरसाठी एक छोटा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. झाकण लावून मिक्सरमधून याला फिरवून घेऊया. तर अशा पद्धतीने थोडीशी दरदरीत अशी मी याची पावडर तयार करून घेतलेली आहे. अगदी फाईन याला बारीक केलेलं नाही आहे. आता त्यानंतर यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर गूळ किती घालायचा, तर इथे मी दीड कप गूळ घेतलेला आहे. तर एक कप आपले तीळ आणि एक कप एवढेच आपले शेंगदाणे होते, त्यासाठी फक्त दीड कप इथे मी गूळ वापरलेला आहे. आता यामध्ये एक ते दीड चमचा आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. खूप जास्त घालायचं नाही आहे, नाहीतर मग लाडू खूप तुपकट होतील. फक्त एक ते दीड चमचा आणि झाकण लावून पुन्हा मिक्सरमधून याला फिरवून घेतलं. तर हे बघा अशा पद्धतीने, कारण तिळाला आणि शेंगदाण्याला ऑलरेडी नॅचरली त्यांना थोडंसं ऑइल असतं आणि मिक्सरमधून फिरवल्यानंतर ते तेल रिलीज होतं, त्यामुळे जास्त तुपाचा वापर करायचा नाही आहे. आता आपण जी तीळ भाजलेली साईडला ठेवली होती ती तीळ आणि शेंगदाणे यामध्ये आपल्याला घालायचे आहेत आणि हे सर्व मिश्रण एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. खूप सोपी पद्धत आहे ही लाडू बनवण्याची आणि चवीला म्हणाल तर अगदी मस्त लागतात आणि अजिबात जास्त भांड्यांचा पसारा न होता अगदी झटपट असे हे लाडू बनवून तयार होतात. फक्त पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्ही हे लाडू तयार करू शकता, इतकी ही सोपी पद्धत आहे. आता हे सर्व साहित्य एकदा आपण मिक्स करून घेऊया अशा पद्धतीने. आता लगेच आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे आहे.
आता तिळाचे लाडू म्हटले की ते अगदी छोट्या छोट्या साईजमध्येच आपण बांधतो, तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हे लाडू तयार करून घेऊ शकता. तर हे बघा, अगदी मस्त झटपट असे हे लाडू बांधून तयार होतात, फार वेळ लागत नाही. आणि थोडंसं आपण तूप घातलेलं होतं त्यामुळे लाडूला एक छान अशी चकाकी किंवा एक शाईन येते. त्यासाठीच मी इथे फक्त दीड चमचा साजूक तूप घातलेलं होतं. नाही घातलं तरी काहीच हरकत नाही, तूप न घालता सुद्धा अगदी मस्तपैकी हे लाडू तयार होतात. तर हे बघा, दुसरा सुद्धा लाडू इथे मी तुम्हाला बांधून दाखवते. अगदी ओठाने खाऊ शकतील किंवा अगदी वयस्कर मंडळीसुद्धा हे लाडू खाऊ शकतील, इतके हे मऊसूत असे बनवून तयार होतात. तर दुसरा सुद्धा लाडू इथे आपला तयार झालेला आहे. छान बांधून झालं की हातावर त्याला मस्त असं घोळवून घ्यायचं आहे, म्हणजे लाडूला एक छान अशी चकाकी किंवा एक शाईन येते. तर हे बघा, अगदी मस्त छोट्या छोट्या साईजमध्ये आपण हे सर्व लाडू इथे तयार करून घेणार आहोत. तर हे बघा, इथे मी सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत आणि अगदी मस्त असे मऊसूत आपले तोंडात टाकताच विरघळणारे तिळाचे लाडू इथे बनवून तयार झालेले आहेत. एक लाडू तुम्हाला इथे मी तोडून दाखवते, बघू शकता अगदी मऊसूत होतात. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने एकदा हे लाडू घरी नक्की बनवून बघा, कसे झाले ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. इथे ना आपल्याला पाक बनवायचा आहे ना गूळ वितळायचा आहे, अगदी सोपी पद्धत आहे, तर नक्की बनवून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.